अतिमुसळधार पावसामुळे मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यांना महापुराचा विळखा पडलाय. त्यातून प्रापंचिक साहित्याचं आणि शेतीचं प्रचंड नुकसान झालंय. अशा पूरग्रस्तांसाठी भारतीय जनता पार्टी आणि खासदार dhananjay mahadik यांच्या वतीनं मदतीचा हात पुढं करण्यात आलाय. आज सोलापूरसह मराठवाड्यातील पूरग्रस्त नागरिकांसाठी जीवनावश्यक वस्तूंचं किट घेऊन ट्रक रवाना झाले. सुमारे 50 लाख रुपये खर्चून मानवतेच्या भावनेतून भाजप आणि mahadik परिवारानं हा उपक्रम हाती घेतलाय.
सन 2005 मध्ये Kolhapur जिल्ह्याला महापुराचा प्रचंड मोठा तडाखा बसला होता. त्यावेळी खासदार dhananjay mahadik यांनी युवाशक्तीच्या माध्यमातून पूरग्रस्तांना मदतीचा हात दिला. लोकसहभागातून झालेलं ते काम आजही लक्षात आहे. गेल्या आठवड्यात मराठवाड्यात धुवाधार पाऊस झालाय. सोलापूर, बार्शी यासह मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यांना महापुराचा फटका बसलाय. हजारो एकर शेती पाण्याखाली गेली आहे, तर कित्येक घरांमध्ये महापुराचं पाणी शिरलंय. अशावेळी भाजप आणि खासदार dhananjay mahadik यांनी मराठवाड्यातील पूरग्रस्तांसाठी मदतीचा हात पुढं केलाय. पूरग्रस्तांना उपयोगी ठरेल असं दैनंदिन वापराच्या वस्तूंचं किट बनवण्यात आलंय. त्यामध्ये गहू, तांदूळ, तेल, कडधान्य, चटणी, मीठ, टूथपेस्ट, ब्रश, विविध प्रकारचे मसाले, साबण, ब्लँकेट, औषध, गोळ्या असं साहित्य आहे. मराठवाड्यातील सुमारे 1,500 नागरिकांसाठी ही किट आज Kolhapur आतून रवाना झाली.
या अतिवृष्टीमुळे अनेक लोकांचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत, शेतं वाहून गेलेले आहेत, पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, जनावरं वाहून गेलेले आहेत आणि नदीकाठी राहणाऱ्या नागरिकांचे घरामध्ये पाणी शिरल्यामुळं घराचं प्रपंचाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, सर्व साहित्य त्यांचं वाहून गेलेलं आहे. भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आमचे नेते सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी या सर्व भागाला भेटी देऊन शासनाच्या वतीनं सर्वतोपरी मदत करण्याचं काम सुरू केलेलं आहे. सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा यांनी भेटी दिलेल्या आहेत. परंतु भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी म्हणून Kolhapur जिल्ह्यातून दातृत्वाची मदत करण्याच्या दृष्टिकोनातून भारतीय जनता पार्टी आणि mahadik परिवार यांच्या वतीनं आम्ही 5000 कुटुंबांना 50 लाख रुपये सहायता निधी आणि त्या माध्यमातून एका कुटुंबाला 2 महिने 3 महिने पुरेल अशा पद्धतीचं घरगुती साहित्य, ज्याच्यामध्ये धान्य आहे, तेल आहे, साखर, मीठ, चटणी, मसाले, त्याचबरोबर कांदा, बटाटा, गव्हाचा आटा, ब्लँकेट, साडी, बेडशीट, टॉवेल. त्या ठिकाणी काही लोकांचे फोन आले होते की मच्छर मोठ्या प्रमाणात झालेले आहेत, तर त्या कॉइल्स ज्या असतात त्या गुड नाईटच्या कॉइल्स, सॅनिटरी नॅपकिन्स असं एक किट एका कुटुंबाला पुरेल अशा पद्धतीचे 1500 किट्स आज आपण इथून रवाना करत आहोत. जनावरांसाठी ओला चारा आणि पशुखाद्य याची सुद्धा आता जमवाजमव करत आहोत. पावसामुळं थोडा चारा एकत्रित करण्यासाठी थोडासा विलंब लागतोय आणि आठवड्याभरामध्ये एक 4 ते 5 ट्रक आम्ही जनावरांचा चारा सुद्धा इकडून पाठवणार आहोत.
आमदार अमल mahadik, bhageerathee संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांच्यासह mahadik परिवार, भाजपचे महेश जाधव, विजय जाधव, माजी नगरसेवक अजित ठाणेकर, प्रदीप उल, राजसिंह शेळके, भगवानराव काटे, विजयसिंह खाडे, भैया शेटके, संग्राम निकम, संजय निकम, विलास वासकर, मारुती माने, चंद्रकांत घाटगे, महेश वासुदेव, रुपाराणी निकम, उमा इंगळे, भाग्यश्री शेटके यावेळी उपस्थित होते. सुमारे 2 ट्रकमधून मराठवाड्यातील पूरग्रस्त नागरिकांना हे साहित्य पाठवण्यात आलंय. पुढील टप्प्यात चादर, ब्लँकेट, जाजम, कपडे यासह जनावरांसाठी चारा पाठवण्याचं नियोजन असल्याचं खासदार dhananjay mahadik यांनी सांगितलं. तसंच राज्य शासन पातळीवरून पूरग्रस्तांना मदत दिली जाईल असंही खासदार mahadik यांनी सांगितलं. यावेळी भाजपा जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील, राजू मोरे, भरत काळे, सदानंद राजवर्धन, हंबीरराव पाटील, नामदेव पाटील, प्रकाश पाटील, संदीप कुंभार, विशाल शिराळकर, सुधीर राणे, रहीम सनदी, शैलेश पाटील यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.